ठेवायचं नाही मला ना आणलीस तसंच चौकात
हे द्यायचं का इथलं? हे देऊ का?
कुठल्या दे चालती ना हा ना चालते घेऊन ये तू. गोट आहे चौकात टाक सगळं. येऊ दे.
स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आता काय झालं आहे, मी जरा बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे मला साईडवर येता आलं नाही, कारण की दुपारनंतर मी आलो आहे. आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता थोडा वेळ आराम केला, पंधरा वीस मिनटं जेवण झाल्यानंतर, कारण की मी लेट आलो आहे, त्याच्यामुळे जरा काम लवकर चालू करायचं आहे. आणि आता निघतो आहे मी तिथे. आता आपलं चराचं काम झालेलं आहे, चर वगैरे मारून बांधकाम पण आपण चालू केला होता जोत्याचा. तर आता मध्ये आपले वाटला फिरवून झाले लाईन आणि मध्ये थोडं आपलं बाकी आहे बांधकाम करायचं, तर ती माती वगैरे काढायची आहे. तुम्हाला दाखवतो आज कसं काय आम्ही करतो आहे. तर आकाश पण कॉलेजवरून आता घरी गेला आहे, त्याच्यानंतर आता जेवून तो येणार आहे. त्याला बोललो ये जरा लवकर, पटापट आटपूया. त्याच्यामुळे आता तो आला की आम्ही सुरुवात करणार आहोत, म्हणजे आम्ही आधी सुरुवात करतो आहे, तो येईल मागून. तर तुम्हाला ही व्हिडिओ जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, व्हिडिओ जर आवडले असेल आवडेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुढे चालूया. चला मित्रांनो, त्यावेळी आपण एक कौलं इथं ठेवली होती, माहिती आहे ना तुम्हाला, काय त्याचे फुटलेत बघा किती त्यातले. हे बघा पूर्ण चुरा चुरा झालेला आहे. आणि इथं आपली ही विहीर आहे, तिथे आपलं काम चालू आहे. तर आता तिथे तुम्हाला घेऊन जातो मी आणि दाखवतो घराचं कसं काय काम आहे. मध्ये मी ब्लॉग बंद केला होता, कारण की थोडे दिवस काम बंद होतं, दुसरीकडे साईड चालू होती आपली, त्याच्यामुळे मला करता आलं नाही. तर आता तुम्हाला मी दाखवेन कसं काय आम्ही करतोय. मित्रांनो एवढं असं आम्ही वाटला लाईनी फिरवून झाल्यात, हे बघा. आणि हे मधलं राहिलेलं आहे आपलं चर मारायचं, थोडं हे चुकलेलं आहे. चुकलेलं म्हणजे त्यांचं प्लॅनिंग बदललं आहे मालकांचं. इथून आता आपल्याला अशी लाईन मारायची तिकडे पुढंपर्यंत, एवढं आपल्याला काढायचं आहे. हे बघा. आणि आपण बांधकाम कसं करतोय, पूर्ण पूर्ण मालाचा वापर करत नाही आपण, चांदीला सिमेंट वापरतोय. हे का हे आहे, तुम्ही बघाल तर किल्ल्या बिल्ल्यां पण असंच होतं, एवढं काही हे नव्हतं. बारीक पातळ सिमेंटचा तुम्हाला माहिती आहे ना पकड कशी आहे, तर सिमेंट आम्ही वापरतो. आणि अशी वाटला पण फिरवून झालेला आहे. आणि मध्ये मातीचा ढीग मोठा ठेवलेला आहे, कारण की आपल्याला पसरायचे आहे त्याच्यामुळे. आणि ही माती इथली काढायची आहे बघा, इथली माती वगैरे काढायची आहे. तर तुम्हाला दाखवतो. ते जे आम्ही बांधकाम केलं आहे ना, त्याचं शेपकाम करायचं आहे. म्हणजे जे अशी सांधे वगैरे दिसतात आपल्याला ओबडधोबड, ते आपल्याला ह्यानी मारायचे थापीने, म्हणजे माल मारून एकदम प्लेन करायचं. तुम्हाला दाखवतो. आधी मी इथले जो माल चढलेला आहे याच्यावरती, हे बघा, आधी माल पूर्ण थोडा वर बाहेर जो आलेला असतो ना, तो असं काढायचा असतो. आणि अर्धा आपण शेपलं आहे, जेवढी इथं काही हे आहे तेवढं मला आता काढायचं आहे. हे बघा, असं काढून एकदम प्रॉपर. इथं प्लास्टर नाही आहे, ह्या घराला प्लास्टर ठरलं नाही कॉन्ट्रॅक्टमध्ये आपल्याला, कारण की त्यांना नॉर्मलच पाहिजे.
नंतर जसं त्यांचं बजेट वाढेल त्याप्रमाणे ते करणार आहेत. तर आधी मी हे असं करून घेतो पूर्ण तिकडे पुढपर्यंत. ही एक लाईन आहे आणि मागच्या साईडला एक लाईन आहे. हे बघा आपण इथं केलं आहे वाटतं, बोलले मला. हां हे बघा इथे शेपलेलं आहे सगळं. तर आता मी ह्या साईडला फक्त समोर करून घेतो, दिसायला ब बरोबर नसते त्याच्यामुळे. तर चला कमी केलेलं आहे. आणि काय माहिती आहे रेती चाललेली नाही त्याच्यामुळे चिकटत नाही आहे बरोबर. आणि आम्ही जरा सिमेंट वगैरे जास्त घेतलं आहे चिकटायला आणि एवढं काय केलेलं आहे. आणि हे आखून केलं नव्हतं आमच्या, भारी केलं नाही बघा. <laughs> तर आता मी करतोय, तुम्हाला दाखव दाखवेल कसं मी. आता नाना निघालो आहे कारण की इथे माल आहे ना तो जरा जाडा आहे, त्याच्यामुळे इथे शेपकाम करता येत नाही आम्हाला. आणि उद्या पण बरंच काम शेपकामचंच आहे, त्याच्यामुळे आता चालत आणायला जातोय दुसऱ्या साईडवर आहे. हे बघा इथे बऱ्यापैकी गेले आणि माल बघा इथे खडा पूर्ण खाली पडतोय आणि समोर बरोबर नाही दिसणार, त्याच्यामुळे आम्हाला इथं करून ठेवलं. आणि खडा बघा याच्यात किती आहे, हे बघा असं आहे. त्याच्यामुळे मी आणि आकाश दोघं जण निघालो आहे. तो बघ तो बघा काय तिथं उड्या घालतोय बघा. तर चला आता आम्ही जातो. ती चाळण वगैरे घेऊन आलेली आहे, ती बघा आपली चाळण इथं आलेली आहे. आणि आता रेती वगैरे चालत नाही, तिथं आपल्याला सर साफ केलेला आहे पड पुढच्या वरांड्याचा. तर तिथे आपल्याला हे करायचं आहे, भरणी करायची आहे आणि खाली जोता आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर एवढा एवढा तो दोन पहिला दगड आहे ना तेवढा आपलं हे करायचं. आकू पाणी मारून घेतोय कारण की खाली माती जरा पाणी जायला पाहिजे आणि वरती दगड लावतेच ना, खाली हे घसलं नाही पाहिजे, त्याच्यामुळे आकू हे करतोय. दोरा वगैरे बांधला आहे मी लाईन दोरी. हे बघा
दोन खबर गोटा गोटा चल बारीक बारीक आणि ठेवायचं नाही मला ना आणलीस चल चल चौकात
हे द्यायचं का इथलं? हे देऊ का?
कुठल्या दे चालती ना हा ना चालते घेऊन ये तू. गोट आहे चौकात पाच सगळं येऊ दे. तो सर मला बरोबर आला रे, इथं खाली झाला, इथं आपल्याला दगड लावायला लागला अर्ध्यापर्यंत, ऐकलास काय? इथं तो बरोबर आला तो बघ,
हम्म.
इथं खाली झाला नाही काय?
हम्म.
समिता, हे बाबा फरशी दे मला त्या. हे बघ मला, चल, तोंडी टाकलं हे घेऊन जा. हे परत लफडा नको ना. हा
अगं कुठे टाकू?
काय तिथंच या खड्ड्यात. हां, परत ती गायला कम पडते रे. काय काय करू तरी कम पडते बाबू.
कमी म्हणजे कसा?
हां, हो, चार इंच कम पडते.
कामावरनं सुटतोय आम्ही, म्हणजे पाच साडेपाच झाले आहेत आणि सर्व माणसं गेले आहेत. मी आणि आकाश मागे थांबलोय, कारण की मी जरा लेटच हे केलं. ही लाईन लावायची होती मला. हे बघा इथे एक लाईन लावली मी आणि इथली मधले गडदनी आपण केलेली आहे. हे बघा एवढं आज काय एवढं झालं. हे मधलं उद्या आपल्याला पूर्ण करून टाकायचं सगळं, म्हणून त्याच्यामुळे मी एक लाईन लावून टाकली आणि या लाईन आणि त्या लाईनवर आपण पानसल घेतलेली आहे त्याची. हे बघा असं काय आहे. आणि ते पोरं इथं काय गाड्या फिरवत आहेत वाटतं, निघाले ते. गाडी पाडशील. चला हे पण आता निघालेत. तर आता मी पण निघतोय मित्रांनो. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आता जातोय, कारण की गाड्यांचा आवाज आहे, काय ऐकायला नाही मला. तर चला मित्रांनो, आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.